भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेबांवर धर्मांध सनातनी वृत्तीने केलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध सातारा जिल्हा RPI वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर करण्यात आला. ठेकेदार कारखानदारांशी चर्चा करण्यासाठी निवेदन देणाऱ्या कार्यकर्त्यांना बाहेर तात्काळ ठेवल्याने RPI Satara जिल्हाध्यक्ष मान्य संजय गाडे तात्या आक्रमक झाले. निवासी जिल्हाधिकारी मान्य नागेश पाटील साहेबांनी समय सूचकतेने संवाद साधल्याने जिल्हाधिकारी मान्य संतोष पाटील साहेबांना निवेदन देण्यात आले. आंदोलकांच्या घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
भारतीय राज्यघटनेचा, भारतीय संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे डॉक्टर राजेंद्र गवई साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर राजेंद्र गवई साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर राजेंद्र गवई साहब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे हम तुम्हारे साथ हैं तो
डरने की क्या बात है?
अरे हम तुम्हारे साथ हैं तो अरे सर्वोच्च न्यायालयावर भ्याड हल्ल्याचा, सर्वोच्च न्यायालयावर भ्याड हल्ल्याचा, अरे जातीवादी ब्राह्मणी हल्ल्याचा, अरे जातीवादी सनातनी हल्ल्याचा, सर्वोच्च न्यायालयावर हल्ल्याचा, सर्वोच्च न्यायालयावरील हल्ल्याचा, जातीवादी सनातनी ब्राह्मण हल्ल्याचा, जातीवादी सनातनी ब्राह्मण हल्ल्याचा.
डरने की क्या बात है?
आम्ही यायचं का नाही? पाठी लावा बाहेर. जिल्हाधिकाऱ्यांना सांगा बाहेर पाठी लावा, येऊ नका इकडं आमच्याकडे कुणी निवेदन घेऊन म्हणून. अर्धा तास झालं बाहेर थांबले ते सगळे.
मी आहे, चला.
नाही नाही, आम्हाला यायचंच नाही परत इथं. हे विशाल भाऊ निवेदन इथं ठेवा जिल्हाधिकाऱ्याच्या नावाचं. चला निषेध खाली नोंदवू. मजाक चालवली सगळे यांनी.
साहेब, मी आहे ना, मी आहे. तुम्ही असं असं
अगोदर येऊन चिठ्ठी दिली तर निवेदन देण्याला किती वेळ लागतो साहेब? निवेदन द्यायला किती वेळ लागतो आम्हाला? आम्ही कधी प्रशासनाला वेडावाकडं चाललोय का?
कोण म्हणलंय असं?
मग अर्धा अर्धा तास आम्हाला बाहेर उभा करणार का जिल्हाधिकारी?
कोण म्हणलंय असं? तुम्ही माझं तरी ऐकणार का नाही?
नाही नाही, आम्हाला त्यांच्या केबिनला तिथनं पुढे यायचं नाही. जिल्हाधिकारी आहेच नाही समजून आम्ही कामकाज करू.
मी आहे का नाही तुमचं ऐकण्यासाठी आणि तुमच्या सगळ्या लोकांना किती वेळ?
किती वेळा आम्ही तुम्हाला त्रास द्यायचा? त्यांची जबाबदारी नाही का?
अहो, मी आहे.
मग जिल्हाधिकारी पाठी लावू त्यांना बाहेर, त्यांच्याकडे यायचं का नाही ते
चला चला, मी आहे, मी आहे, मी आहे. चिडू नका.
सर्व.
एक मिनिट, तुमचं निवेदन देतो तुमचं.
काय सांगाल तात्या आजचा?
5000 वर्ष गुलामगिरी जगत असणारा जो समाज आहे, आज त्या समाजातला व्यक्ती भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचं प्रतिनिधित्व करतो, सर्वोच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून सर्वोच्च पदावर बसतो. हे खऱ्या अर्थानं मनुवादी, जातीवादी, ब्राह्मणवादी या व्यवस्थेला आजही रुचलेलं नाही, पटलेलं नाही. हे कालच्या सरन्यायाधीशांच्या अंगावरती हल्ला करण्याचा सनातनी वकिलानं केलेल्या भ्याड हल्ल्यातून अधोरेखित होत आहे. हिंदीमध्ये एक कहावत है, गधे के पीठ पर वकालत की किताबें रखने से गधा वकीली नहीं करता. गधे के पीठ पर वकालत की किताबें रखने से गधा वकीली नहीं करता, गधा वो गधा ही रहेगा. हा सनातन असा आहे धर्म, हा शेंडी जानव्याचा धर्म असा आहे की त्यांना स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय मान्य नाही. त्यांना जातीयतेची चातुर्वर्ण व्यवस्था, कारण ते ब्राह्मणाच्या तोंडातून जन्माला आले, मग ब्राह्मणाच्या ओकारीतून ते जन्माला आलेले अवलाद आहे. त्या अवलादीला स्वातंत्र्य, समता, सामाजिक बंधुता, न्याय प्रवर्धित मान्य राहील का? तर राहणार नाही. याच्या अगोदर देशाच्या सर्वोच्च पदावरती B.R. Ambedkar साहेब गेले होते आणि B.R. Ambedkar साहेबांच्या नंतर देशाच्या सर्वोच्च पदावरती B.R. Gavai साहेब गेलेले आहेत. मात्र B.R. Gavai साहेब सर्वोच्च पदावरती गेल्यामुळं जातीवाद्यांच्या मानसिकतेला, त्यांच्या पार्श्वभागाला मूळव्याध फुटलेला आहे. आणि त्याचाच प्रकार म्हणजे काल सर्वोच्च सरन्यायाधीश B.R. Gavai साहेबांच्या अंगावरती जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही सातारा जिल्ह्याच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध नोंदवतो. आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी जरी शांतता राखा म्हणून आम्हाला आवाहन केलं, पंतप्रधान विद्या मंदिर बंद करून मंदिरं बांधण्याला प्राधान्य देतो, एखादं विमान खरेदी केलं तर त्याला लिंबू मिरची बांधतो. म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय पूर्णपणे नेस्तनाबूत करून ह्याच प्रधानमंत्र्याला भारत देशामध्ये मनुवादी व्यवस्था उभी करायची आहे, चातुर्वर्ण व्यवस्था उभी करायची आहे, पुन्हा एकदा मनुस्मृती लागू करायची आहे. आणि हे स्वप्न आहे. तुम्ही पुन्हा एकदा मनुस्मृती आणायचा प्रयत्न कराल, B.R. Gavai साहेबांसारख्या लोकांना त्रास द्यायचा प्रयत्न कराल, तर पुन्हा एकदा भीमा कोरेगाव घडवल्याशिवाय ही बाबासाहेबांची लेकरं राहणार नाही, याची गंभीर नोंद देशाच्या प्रधानमंत्र्यानं, देशा संरक्षण मंत्री अमित शहानं घ्यायची आहे. आणि याची गंभीर दखल देशाच्या राष्ट्रपती महोदयांनी घेऊन आणीबाणी घोषित करावी. नरेंद्र मोदींनी नैतिक जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा, ही आमची प्राधान्यानं मागणी आहे. कारण जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. अरे बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. भारतीय राज्यघटनेचा, भारतीय संविधानाचा, मनुवादी विचारांचा, मनुवादी विचारांचा, जातीवादी विचारांचा, मनुवादी संस्कृतीचा.